गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
पुण्यामध्ये आज पहाटे दोन ठिकाणी आग लागल्याच्या घटना घडल्या असून सुदैवाने दोन्ही ठिकाणी कोणतीही जीवितहानी झाली नाही. पहिली घटना पुण्यातील प्रसिद्ध श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिराजवळ घडली. अधिकच्या माहितीनुसार रात्री एक वाजता आग लागल्याची माहिती अग्निशमन दलाच्या नियंत्रण कक्षाला मिळताच तत्काळ दहा अग्निशमन वाहने, पाच अधिकारी आणि पन्नास जवान घटनास्थळी रवाना झाले. मंदिराशेजारी असणाऱ्या एका दुमजली लाकडी वाड्याला भीषण आग लागली असून खाली असलेल्या दोन दुकानांनाही या आगीमध्ये नुकसान झाले आहे. अग्निशमन दलाच्या जवानांनी चारही बाजूंनी पाण्याचा मारा करत आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू ठेवला. आग कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट झालं नाही. वेळीच आठ ते दहा नागरिक बाहेर पडल्याने मोठा अनर्थ टळला. पोलीस आणि महावितरणचे कर्मचारीही घटनास्थळी हजर आहेत. तर दुसरी घटना चंदननगरमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झोपडपट्टी परिसरात पहाटे पाच वाजता घडली. तेथे लागलेल्या भीषण आगीत जवळपास पन्नासहून अधिक झोपड्या भस्मसात झाल्या असून दहापेक्षा अधिक गॅस सिलेंडर फुटल्याची माहिती आहे. अग्निशमन दलाच्या पंधरा गाड्या आणि अग्निशमन प्रमुख देवेंद्र पोटफोडे यांच्या नेतृत्वाखाली ऐंशी जवानांनी आग आटोक्यात आणली. घटनास्थळी शंभरहून अधिक सिलेंडर्स बाहेर काढण्यात आले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. दोन्ही ठिकाणी आग नियंत्रणात असून शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. प्रशासनाकडून पुढील तपास आणि मदत कार्य सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.